देवरुख येथे अंत्यसंस्काराला निघालेल्या मीरा रोड येथील कुटुंबियावरती काळाने झडप घातली आहे. मुंबई गोवा महामार्गावरील भरणे येथील जगबुडी नदीपात्रामध्ये इर्टिगा कार कोसळून 5 जणांचा मृत्यू झालाय. या मृतांमध्ये एका चिमुकलीचाही समावेश आहे. चालकासह अन्य एक सुदैवाने बचावलाय. तर अपघातात मिताली मोरे, मिहार मोरे, परमेश पराडकर, मेघा पराडकर, सौरभ पराडकर हे सर्वजण मीरा रोड मुंबई येथे राहणारे होते. यांचा मृत्यू झालाय. तर हा अपघात आज सोमवारी पहाटे घडला आहे. हा अपघात इतका भीषण होता की कारचा पूर्णतः चुराडा होऊन प्रवासी आतमध्येच अडकले. चालकाचं नियंत्रण सुटल्याने हा अपघात घडलाय. आज सोमवारी पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास हा अपघात घडला आहे. स्थानिक नागरिकांनी व पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि पुढील कार्यवाही सुरू केली. या अपघाताचं वृत्त समजताच देवरुख येथे हळहळ व्यक्त केली जात आहे.